नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 17 डिसेंबर 2023 रोजी जो MPSC गट क मुख्य परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील भूगोल या विषयाच्या संदर्भाने जे 10 प्रश्न आले होते, या 10 प्रश्नांवर आपण विश्लेषणात्मक चर्चा करूयात. तर हा जो पेपर आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 आणि परीक्षा दिनांक आहे 17 डिसेंबर 2023. पेपर सेट ए पेपरमधील आपण भूगोलचे प्रश्न पाहणार आहोत. म्हणजे अर्थात मुख्य परीक्षा असल्यामुळं प्रश्नपत्रिका क्रमांक 2 मधील, अर्थात पेपर 2 मधील. तर प्रश्न आहे बघा, सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र यांच्या दरम्यान लांबट चिंचोळ्या सखल भागाला कोकण असे म्हणतात. म्हणजे पर्याय ए बरोबर आहे, आपल्या सर्वांना पाठ आहे की अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वतामधील जो दरम्यानचा भाग आहे सखोल, याला आपण कोकण असं म्हणतो. तर पर्याय ए बरोबर. बी काय बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राला लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग होऊन किंवा भ्रंश होऊन कोकण किनारपट्टी तयार झाली. बी सुद्धा बरोबर आहे. कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी 700 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. जनरल वाक्य दिलं त्यांनी, आपल्याला पाठ आहे की 720 किलोमीटरचा किनारा आहे. आणि इथं वाक्य काय दिलं की कोकण किनारपट्टीचा दक्षिणोत्तर लांबी 700 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. तर हो, येस, म्हणजे सी सुद्धा बरोबर आहे. आता डी जो पर्याय आहे की कोकणचे भौगोलिक क्षेत्रफळ 30,000 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त आहे. तर आता हे मात्र आपल्याला सांख्यिकीय माहिती असणं गरजेचं होतं. म्हणजे ए बी सी हे जे तीनही पर्याय आहेत हे आपल्याला क्लिअर कट माहिती येतं. म्हणजे जनरली ते अभ्यासांती तुम्हाला अंडरस्टँडिंग बेसिकवर आधारित क्वेश्चन आहे, आकृती, फिजिकल, महाराष्ट्राचा फिजिकल मॅप यावर आधारित ए बी सी होतं. म्हणजे पण इथं डी सुद्धा माहीत पाहिजे तुम्हाला, डी सुद्धा बरोबर आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व असं आपल्याला उत्तर घ्यावं लागेल. त्यानंतर खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये गाविलगड टेकड्यांचे स्थान आहे? आता आपण महाराष्ट्राची प्राकृतिक रचना हे असंही प्रकरण एकदम व्यवस्थित करतो, आपल्याला माहिती आहे. तर आपल्याला पाठच आहे की गाविलगड टेकड्या ज्या आहेत तर त्या कुठे आहेत? तर अमरावतीमध्ये. तिथं कोल्हापूर आणि बीड, ठाण्याचा काही संदर्भ येतच नाही. ठीक आहे, आपण जर बघितलं नकाशामध्ये तर हा कोल्हापूरचा प्रदेश आहे, सॉरी म्हणजे अमरावतीचा प्रदेश आहे. कोल्हापूर बघा तुम्ही, सी डी म्हणजे खूप दूर दूरचे पर्याय. आपण कन्फ्यूज झालो असतो, कधी अकोला दिला असता, बुलढाणा दिला असता, तर मग थोडंसं कन्फ्यूज झालं असतो. पण इथं त्यांनी काय केलं, आपल्याला माहिती आहे की त्या विदर्भामध्ये आहेत, एकच जिल्हा दिला आणि तो पण अमरावती, म्हणजे पर्याय बी, म्हणजे फक्त बी असं उत्तर तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर समुद्राच्या पूर्वेकडील उताराचा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील उताराचा भाग कोणत्या नावाने ओळखला जातो? सह्याद्रीच्या पूर्वेकडील. आता हा जो महाराष्ट्रामधला सह्याद्री आहे, हा सह्याद्री पर्वत, तर याच्या पूर्वेकडला म्हणजे हा जो उताराचा भाग आहे जो नंतर पठारामध्ये विलीन होतो त्याला काय म्हणलं जातं? तर त्याला म्हणलं जातं मावळ प्रदेश. काय म्हटलं जातं? त्याला मावळ प्रदेश असं म्हटलं जातं. मराठवाडा तर एक प्रादेशिक विभाग आहे, ठीक आहे. त्यानंतर कोकण हा एक प्रादेशिक विभाग आहे. आत्ता आपण वर माहिती घेतली की सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्रादरम्यानचा सखोल चिंचोळ्या आकाराचा प्रदेश म्हणजे कोकण, म्हणजे हे बी त्याचं उत्तर नाही, मावळ क्लिअर कट उत्तर आहे. घाटमाथा एक लक्षात ठेवा, घाटमाथा म्हणजे नेमकं काय, जे सह्याद्री पर्वत आहे याचे जे उंच भाग आहे सपाट, सह्याद्री पर्वताचा एकदम शिखरांचा जो उंचीचा भाग आहे, ठीक आहे, तर याला आपण म्हणू घाटमाथा. आणि जर तुम्ही उताराला गेलात तर इकडं पूर्वेला, तर त्याला म्हणायचं मावळ, ठीक आहे. म्हणून उत्तर काय म्हणजे ते उताराचा भाग म्हणले ना, सह्याद्री पर्वताच्या एकदम शिखरांच्या उंचीचा भाग म्हणलं तर घाटमाथा, आणि पूर्वेकडील उताराचा भाग म्हणलं तर मावळ. शिवना नदीचा उगम कोणत्या भागात होतो? आता एकदम त्यांनी काय केलं, एका उपनदीचा विचारला आहे, तर याचं काय लॉजिक लावू शकत होतो आपण? तुम्हाला क्लिअर माहीत पाहिजे होतं की शिवना नदी ही कुठे जाऊन मिळते, अर्थात ती कोणत्या एखाद्या नदीची उपनदी आहे किंवा अरबी समुद्राला जाऊन मिळते किंवा बंगालच्या. मग आपल्याला जर हे माहीत असतं की शिवना नदी ही गोदावरीची उपनदी आहे, ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर गोदावरी नदीचा हा प्रवाह जर पाहिला आकृतीमध्ये तर शिवना नदी ही आहे बघा, म्हणजे प्रॉपर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कन्नडचा परिसर, आणि मग तुम्ही अजून उत्तरेकडे जर गेलात तर अजिंठा डोंगर रांगेमध्ये उगम पावते, मग कन्नडमधनं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पुढे गोदावरीला येऊन मिळते. म्हणजेच शिवना नदीचा उगम कुठं होतो तर अजंठा डोंगर रांगेमध्ये होतो, हे आपल्याला माहीत पाहिजे होतं. मग कन्नडचा परिसर, त्यानंतर म्हणजे अजिंठा डोंगर रांगाच्या दक्षिणेला उगम पावते, कन्नड गौताळा वन्यजीव अभयारण्य हा तिच्या जलसिंचनाचं क्षेत्र आहे. त्यानंतर भारतातील पर्यावरण संरक्षण कायदा भारताच्या राज्यपत्रात कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? आता पर्यावरण कायदा मे 1986मध्ये. आता ज्यावेळेस संख्यात्मक माहिती, इसवी सणाची माहिती विचारते तर तिथं आपल्याला काय लॉजिक लावता येत नाही, म्हणजे आपल्याला ते माहीतच पाहिजे गोष्ट, ठीक आहे. जसं परत एक प्रश्न त्यांनी विचारला, आशिया खंडातील लेक टॅपिंगचा पहिला प्रयोग कोयना जलाशयात कोणत्या वर्षी करण्यात आला?
तर पहिला प्रयोग करण्यात आला होता मार्च 1999, अर्थात डेट पण माहीत असू द्या, 13 मार्च 1999. आता हे काय नेमकं लेक टॅपिंग म्हणजे काय, तर जो जलाशय आहे कोयना जलाशय, ज्याला आपल्याला माहिती आहे नाव आहे शिवसागर, आणि हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे, महाराष्ट्राची भाग्यरेषा असं देखील म्हटलं जातं. आता लेक टॅपिंग म्हणजे नेमकं काय, तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाने जलाशयाच्या मध्यभागी भुयारामार्फत नेलं जातं. भुयार आणि त्याचा स्फोट घडून पाणी भुयारामधून आणलं जातं आणि नंतर ते पाणी त्या टर्बाईन्सवर सोडलं जातं. म्हणजे हे जर समजा आपण हे धरण असेल पूर्ण, तर या पद्धतीनं इकडून खालून भुयार पाडलं जातं आणि नंतर मग मध्यभागामध्ये इथं स्फोट घडून त्या भुयारामधून पाणी तिकडं खाली टर्बाईन्समध्ये येतं, त्याला म्हणायचं लेक टॅपिंग. पण प्रश्न काय विचारला आहे, म्हणजे काय नाही विचारलं, प्रश्न विचारला आहे कोणत्या वर्षी करण्यात आलं होतं, तर हा आशिया खंडातला पहिला प्रयोग होता जो कोयना जलाशयामध्ये करण्यात आला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे. नंतर परत एकदा दुसरा प्रयोग झाला 2012 साली, हे पण लक्षात ठेवा, 2012 साली परत कोयनामध्ये दुसरा प्रयोग झाला होता, हे पण थोडासा संदर्भ लक्षात घ्या. त्यानंतर नेक्स्ट, जागतिक आरोग्य संघटनेने खालीलपैकी कोणती पर्यावरण आरोग्य संघटना विकसित केली आहे? थोडंसं कट मेथडनं जाऊ. आपल्याला माहिती आहे की ही अन्न आणि कृषीच्या संदर्भानं आहे, ही युनोची आहे, ही UNOची संघटना आहे ही, म्हणजे पर्याय एक कटला, जिला आपण फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन म्हणतो, जी युनेशी अफ्लायटेड आहे किंवा रिलेटेड आहे. पर्यावरण आणि वन मंत्रालय हा पण पर्याय कट होईल, ज्याला आपण Ministry of Environment, Forest and Climate Change म्हणतो, ही भारताच्या मिनिस्ट्रीचं नाव आहे, हे WHO तिथं संदर्भ नाही. आरोग्य पर्यावरण लिंक इनिशिएटिव्ह, आता हेच उत्तर आहे, कारण डी कट होते. जागतिक निसर्ग संवर्धन संघटना, जिला IUCN किंवा International Union for Conservation of Nature and Natural Resources, म्हणजे ज्या संकटग्रस्त प्रजाती आहेत याची रेड लिस्ट बनवतात बघा, पर्यावरणाच्या संदर्भानं प्रश्न आहे, ते रेड लिस्ट बनवण्याचं काम कोणती संस्था करते? IUCN. इथं काय म्हणते, आरोग्य संघटना विकसित केली आहे पर्यावरणाच्या संदर्भानं, तर ती आहे आरोग्य पर्यावरण लिंक इनिशिएटिव्ह, ज्याला HELI असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे कट मेथडनं तुम्ही म्हणू शकले असते ए नाही, बी नाही आणि डी नाही, म्हणजे उरतो कोणतो पर्याय? सी, म्हणजे फक्त सी, म्हणजे पर्याय क्रमांक 3.
2016मध्ये सिक्कीम हे राज्य भारतातील पहिले 100% सेंद्रिय राज्य म्हणून घोषित करण्यात आले. त्यानुसार एकूण क्षेत्र सेंद्रिय शेती म्हणून प्रमाणित करण्यात आले. थोडासा आता प्रश्न वाचताना सोपा वाटला, परंतु त्यांनी परत आपल्याला काय विचारलं की किती क्षेत्रफळ आहे ते सेंद्रिय शेतीचं, तर ते आहे पर्याय क्रमांक 4. आलं लक्षामध्ये? म्हणजे आपण जर पाहिलं तर एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लाख, 1,90,000 एकर, पर्याय क्रमांक 4. म्हणजे इथं तुम्हाला ही माहीतच पाहिजे. त्यानंतर अजून एक क्वेश्चन आहे बघा. हिमालयातून वाहत येणारे जलप्रवाह पायथ्यालगतच्या प्रदेशात दगड, गोटे, वाळू यांचं संचयन करतात. यामुळे पायथ्याशी गाळाचे पंखे तयार होतात, त्यांना काय म्हणतात? तर त्याला म्हणलं जातं भाबर. ठीक आहे, इथं चारही पर्यायाची माहिती दिली बघा. आता भांगर म्हणजे काय? नदीच्या पात्राच्या उतारावरला जुना गाळ. भांगर म्हणजे काय? जुना गाळ. ठीक आहे, आणि खादर म्हणजे काय? त्याच्या दक्षिणेस, भांगराच्या दक्षिणेस वाहून आणलेला नवा गाळ. खादर म्हणजे काय? नवा गाळ. आणि भाबर म्हणजे काय? ते दगडगोटे पायथ्याला साचून तयार झालेलं एक ओबडधोबड मैदान, त्याला भाबर म्हणलं. आणि तराई म्हणजे काय? भाबराच्या पट्ट्यात भूमिगत असलेल्या नद्या प्रवाहामुळे एक जो बारीक किंवा दलदलीचा प्रदेश तयार होतो त्याला तराई असं म्हटलं जातं. चारही कन्सेप्ट थोडंसं व्हिडिओ पॉज करून वाचा, कारण यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे, चेर्नोबिल अणुशक्ती अपघात 26 एप्रिल 1986 रोजी झाला. विधान वाचायचे येतं, तर पहिलं विधान बरोबर आहे. दुसरं आहे, स्वीडनमधील शास्त्रज्ञांना 1986मध्ये आजूबाजूच्या पर्यावरणात किरणाचे उत्सर्जन झालेले समजले. बी पण बरोबर आहे. सी आहे, चेर्नोबिल प्रकल्पात ग्रॅफाईटचा उपयोग अणुभट्टी थंड करण्यासाठी केला जात होता. सी पण बरोबर आहे. ठीक आहे, आता याच्यासाठी थोडंसं अजून एक्स्ट्रा माहिती लक्षात ठेवा. डेट तर माहीतच पाहिजे की 26 एप्रिल 1986 रोजी झाला. तर चेर्नोबिल ही घटना जी झाली ही पूर्वीचा सोव्हिएट रशियामध्ये झाली. ठीक आहे, म्हणजे आजचा युक्रेनचा प्रदेशामध्ये ही घटना झाली होती. दुसरं महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की कशाच्या संदर्भानं होती ही? ही अणु ऊर्जेच्या संदर्भानं, म्हणजे अणूचं उत्सर्जन झालं, स्फोट झाला अणूच्या त्या भट्टीमध्ये, तो एक संदर्भ लक्षात ठेवायचा आहे. चेर्नोबिलमधील जी अणुऊर्जा विद्युत केंद्र क्रमांक 4 आहे तिथं हा स्फोट झाला होता आणि आण्विक वाफेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गळती झाली. तिथले तिथंच म्हणजे काम करत असताना 56 कर्मचारी मृत्युमुखी पावले होते. मात्र नंतरच्या काही दिवसानंतर जे रेडिएशन झालं, ठीक आहे, किरणांचं, अणुऊर्जेमधील किरणांचं, तर त्या रेडिएशनमुळं 4 ते 5 हजार लोक विविध आजार, कर्करोगासारखे आजार होऊन मृत्युमुखी पडले होते चेर्नोबिल घटनेमध्ये. हा थोडासा संदर्भ तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण जो मुख्य पेपर होता ग्रुप सीचा 2023मध्ये झालेला त्या पेपरमधील जॉग्राफीचे प्रश्न पाहिले. अजून जसा वेळ मिळेल तसा आपण प्रश्न पाहूया. तुम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही जॉईन करा, तिथेसुद्धा आम्ही तुम्हाला MPSCच्या बद्दलच्या महत्त्वाच्या अपडेट्स देत असतो. धन्यवाद.